नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री योजना तीन हजार रुपये अनुदानाबद्दल. तसेच मित्रांनो, जे नागरिक या योजनेअंतर्गत पात्र झालेले आहेत अशा नागरिकांना व्हीलचेअर तसेच श्रवणयंत्र देखील देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, कोणते नागरिक या योजनेअंतर्गत पात्र झाले आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवर अशाच सरकारी योजना, शेतकरी योजना तसेच स्कीम्सविषयी माहिती देत असतो. तर चला मग देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकशे एकोणतीस कोटी एकोणनव्वद लाख बावन्न हजार व वृद्ध भूमी भूमिहीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या योजना योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये एकावन्न कोटी शहाऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ तीन केवळ भारतीय शासन निर्णयान्वये संजय गांधी अनुदान जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकोणसत्तर कोटी एकोणसत्तर लाख दहा हजार नऊशे साठ व वृद्ध भूमीसाठी शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चोवीस कोटी चौसष्ट लाख एक एकसष्ट हजार सातशे वीस इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयाला वितरित करण्यात आलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदानासाठी योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये दहा कोटी पाच लाख पंधरा हजार पाचशे साठ रुपये इतका निधी व वृद्धहीन भूमी भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चार कोटी बारा लाख एकोणीस हजार चारशे रुपये इतका निम्म बस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीकरता एक वेतन या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयासोबतच्या विवरणाप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, आता जिल्हानिहाय आपण कोणत्या नागरिकांना इतके अर्थसहाय्य मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. पहा मित्रांनो, पुणेसाठी विभागीय आयुक्त संगणक संकेतांक व एक वेतन देण्यात आलेलं आहे. पहा, पुणेसाठी सतरा हजार सहाशे वीस, कोकण सोळा हजार नऊशे वीस, नाशिक एकोणीस हजार पाचशे सत्तावन्न, नागपूर सोळा हजार एकशे बावीस, अमरावती सो सोळा हजार नऊशे चौदा, औरंगाबाद तेरा हजार तीनशे पन्नास आणि पुणे रुपये हजारात पुणे सहा हजार आठशे एकोणसत्तर, कोकण सहा हजार आठशे सत्तर, नाशिक सहा हजार आठशे सत्तर, नागपूर सहा हजार सातशे सत्तर. म्हणजे इथल्या जिल्ह्यांना एकूण एक्केचाळीस हजार दोनशे एकोणावीस पॉईंट चारशे इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मग मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात ते कमेंट करा आणि जर या योजनेविषयी काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. तर मग मित्रांनो, भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही खात्री करून घ्या की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.